द. मा. मिरासदार यांच्या खडे आणि ओरखडे या विनोदी कथासंग्रहातून आली रे आली राष्ट्रीय आघाडीची सर्कस गावात आली. परवा आमच्या गावात एक नवीनच सर्कस आली. सर्कशीचे नाव जरा वेगळेच वाटले. The new राष्ट्रीय आघाडी सर्कस. या नावाची सर्कस तुम्ही कधी ऐकली आहे? निदान मी तरी नाही. म्हणून माझे कुतूहल एकदम जागृत झाले. सर्कशीचे नियमित खेळ सुरू व्हायला अजून अवकाश होता, पण गावाबाहेरच्या पटांगणावर निरनिराळ्या प्राण्यांचे पिंजरे दाखल झाले होते. इतरही सामानसुमान येत होते. सर्कशीचा मुख्य तंबू उभारण्याचे काम सुरू झाल्याची बातमीही कानावर आली. मग मात्र मला राहावेना. मी तडक त्या पटांगणाकडे मोर्चा वळविला. अहो, सर्कस हा करमणुकीचा प्रकार मला फार आवडतो, नाटक सिनेमापेक्षा जास्त. एक तर सर्कस ही केव्हातरी गावात येते, वर्षा दोन वर्षांनी, अन करमणूक केवढी मोठी. ती उंच झोक्यावरची श्वास रोखून धरणारी कामे, रिंगमास्टरच्या इशाऱ्यावर काम करणारे वाघसिंह, ती मृत्यूच्या गोलातली फटफटीची चक्कर, रिंगणात एकदम एकसाथ पळणारे घोडे अन मुख्य म्हणजे विदूषकांची गंमत जम्मत. त्यांचा घोडे का दाम बोलो हा खेळ तर बाळगोपाळांपासून सर्वांच्याच आवडीचा. मनात विचार आला, सर्कस काय आपण पाहूच, पण या नवीन सर्कशीचे रूप तरी नुसते पाहून घेऊ. तिचे वैशिष्ट्य काही असेल तर कळेल. कोणकोणते कार्यक्रम आहेत त्याची कदाचित माहिती मिळेल. म्हणून मी उत्सुकतेने एका संध्याकाळी त्या पटांगणाकडे मोर्चा वळविला. सर्कशीचे मॅनेजर भेटतील काय याची चौकशी केली. सुदैवाने मॅनेजरची अन माझी गेल्या गेल्याच भेट झाली. मी सर्कशीच्या जागेवर गेलो तेव्हा मुख्य भव्य तंबू नुकताच उभा राहिला होता. जवळजवळ 100-125 मंडळी तो तंबू उभारण्यात मग्न होती. मुख्य दोन खांब नुकतेच खडे केले होते आणि आता तंबूचे ताणतणाव नीट करण्यासाठी मेखा मेखा मारल्या जात होत्या. एक कृष्णवर्णीय उंच मनुष्य त्या कामावर देखरेख करीत उभा होता. मी चौकशी केली तेव्हा कुणीतरी सांगितले, हेच या सर्कशीचे मुख्य मॅनेजर. यांचं नाव देवेगौडा. कर्नाटकात यांचीही एक लहान सर्कस होती, पण लोकाग्रहास्तव ती सोडून या मोठ्या सर्कशीचे मॅनेजर म्हणून ते नुकतेच कामावर रुजू झाले आहेत. मी मॅनेजर साहेबांना नमस्कार केला आणि हळूहळू त्यांच्याशी गप्पागोष्टी सुरू केल्या. पहिलीच चौकशी केली, हे कोण 100-125 लोक तंबू उभारणार? तुमच्या सर्कशीतले तरी दिसत नाहीत. मॅनेजर साहेबांची मुद्रा गंभीरच होती. तीच कायम ठेवून ते म्हणाले, या लोकांची एक स्वतंत्र सर्कस होती पूर्वी, फार जुनी, 110 वर्षाची. नाव ऐकलंही असेल तुम्ही, The Great Indian National Congress Circus. आलं लक्षात? मी मान हलवली. त्या सर्कशीचे खेळ पूर्वी मी पाहिले आहेत, पण अलीकडे तिच्यात काही दम राहिला नव्हता. ती मोडीतच निघाली सर्कस. आता तिला कोणी विचारित नाही. म्हणून भांडाभांडीत ते आम्हाला फुकट मदत करतायत. आम्हाला म्हणाले, तुम्ही सगळे लहान लहान धंदेवाले एक व्हा, आम्ही फुकट तुम्हाला तंबू उभारून देतो. मॅनेजर देवेगौडा यांनी सांगितलेला हा वृत्तांत ऐकून मला फारसे आश्चर्य वाटले नाही. त्या जुन्या सर्कशीचा इतिहास थोडासा माझ्या कानावर आला होता. त्यातील कलाकार आणि प्राणी यांनी सतत आपसात मारामाऱ्या सुरू केल्या होत्या आणि सर्कशीचे वाटोळे करून टाकले होते. बारामतीचा एक कलाकार तर ऐन मोक्याच्या क्षणी दुसऱ्या कलाकाराच्या पायात पाय घालून त्याला तोंडावर आदळविण्यात फार प्रसिद्ध होता. मग सर्कस टिकणार कशी? आता आपले नाक कापून दुसऱ्याला अपशकुन करण्यात त्यांना मजा वाटते. ते या सर्कशीला मदत करायला धावणारच. मॅनेजर पुढे म्हणाले, त्या मंडळींनी एक खांब उभा केला. CPM नावाच्या लालभडक मंडळींनी दुसरा खांब उभा केला. आमचा तंबू आपोआप तयार झाला. तुमच्या या नव्या सर्कशीत कोण कोण आहेत? सगळ्या लहान लहान सर्कशीतले प्राणी आमच्या या सर्कशीत सामील झाले आहेत. त्यांच्यातही आपसात आहेतच मारामाऱ्या, पण मी त्या मिटवेन. तुमच्या या नवीन सर्कशीचं वैशिष्ट्य कोणतं? मोठ्या उत्सुकतेने मी प्रश्न केला. तीच माहिती माझ्या दृष्टीने महत्त्वाची होती. मॅनेजर देवेगौडा त्याच गंभीर मुद्रेने बोलले, सगळ्या कलाकारांची, प्राण्यांची अजून माझी पुरेशी ओळख व्हायचीय. पण काही गोष्टी सांगता येतील. पहिली गोष्ट म्हणजे 13-14 सर्कशीतले कलाकार आमच्या इथे एकत्र आले आहेत. मला एकत्र आले आहेत. मुख्य म्हणजे ट्रेनिंग. शिस्त नावाचा प्रकार फारसा कुणालाच मानवत नाही. ते आयत्या वेळी जो खेळ करतील तो. तेच आमचं वैशिष्ट्य. पण त्यामुळेच खेळ खूपच प्रेक्षणीय ठरेल. उदाहरणार्थ? उदाहरणार्थ आमच्या या आघाडी सर्कसमध्ये निरनिराळ्या सर्कशीतले घोडे एकत्र झाले आहेत. त्यांना सर्वांना एकाच गोल रिंगणात पळवायचं म्हटलं तरी ते सगळे तसंच करतील असं नाही. काही घोडे उलट दिशेने पळतील, काही न पळता नुसतं खिंकाळतील, काही मागच्या दोन पायांचा उपयोग करून मागच्या घोड्यांना जायबंदी करतील, काही जण एकमेकांच्या पाठीवर चढतील. एकाच वेळी हे सगळे प्रकार प्रेक्षकांना पाहायला मिळाले तर लोकांची भरपूर करमणूक नाही का होणार? करमणूक नक्कीच होईल. मी मान डोलावली. पण 5 वर्षे तीच तीच करमणूक, लोक कंटाळतील. असो, जाऊ द्या. तुमच्याकडे विदूषकांचा घोडे का दाम बोलो हा लोकप्रिय खेळ होणार की नाही? मॅनेजर देवेगौडा पूर्वीपेक्षा अधिक गंभीर झाले. सध्या तरी हा लोकप्रिय खेळ करायची काही आवश्यकता मला दिसत नाही. पण आमचे रिंगमास्टर नरसिंहराव म्हणून आहेत. त्यांना या खेळाची चांगली माहिती आहे असं म्हणतात. पुढे मागे पाहू. तुमच्या सर्कशीत विदूषक? भरपूर आहेत. जोकरची वाण नाही आमच्याकडे. विशेष काही आयटम्स आहेत. मुलायमसिंग नावाचा लखनौकडचा एक आर्टिस्ट आहे. तो उंच डोक्यावरची अवघड कामं सफाईने करतो. या झोक्यावरून त्या झोक्यावर जाण्यात त्याचा हातखंडा आहे. पण महाविक्षिप्त प्राणी. मागे त्यानं मायावती नावाच्या एका महिला आर्टिस्टला एका झोक्यावर तसंच लोंबकळत ठेवलं होतं. विदूषकांमध्ये विशेष हुशार अनेक आहेत. रामविलास पासवान नावाचा बिहारी आर्टिस्ट माहीत आहे तुम्हाला? विनोदी भाषणं करून तो तासनतास लोकांची छान करमणूक करतो. रिंगमास्टरचं सुद्धा तो काही वेळा ऐकत नाही. रिंगमास्टर म्हटल्यावर मला एकदम आठवण झाली. का हो मॅनेजर साहेब, मघाशी तुम्ही रिंगमास्टर नरसिंहराव यांच्याबद्दल बोललात. सगळ्या हिंस्त्र प्राण्यांचे खेळ या रिंगमास्टरच्या ताकदीवर अवलंबून असतात. हे रिंगमास्टर तसे दणकट आहेत ना? मॅनेजर साहेब पहिल्यांदाच मिश्कीलपणे हसले.
अहो, दणकट कसले आहेत म्हातारेच, पण फार धूर्त हं. ही रिंगमास्टरची नोकरी त्यांनी विनावेतन पत्करली आहे. पण त्यांच्या हातात जो चाबूक आहे ना, त्यात खरी गोम आहे. आमची सगळी सर्कस त्यांच्यावर अवलंबून आहे. असं? मला आश्चर्य वाटतं, अशी काय शक्ती आहे त्या चाबकात? तो चाबूक त्यांनी हवेत फडकविला की त्यातून एकदम आवाज येतो, पाठिंबा बंद, पाठिंबा रद्द. मग काय, सगळे प्राणी एकदम सरळ होतात. म्हणून तर आम्ही त्यांना रिंगमास्टर म्हणून मुकाट्याने मान्यता दिली. तुम्ही स्वतः काम करता यात? सध्या तारेवरची कसरत करायला शिकतो आहे मी, कारण ती करायला दुसरा कोणी कलाकार नाहीच आमच्या या सर्कशीत. या नव्या सर्कशीची खूपच माहिती मिळाली. मी मॅनेजर साहेबांचा निरोप घेतला. सर्कस लवकरच सुरू होत आहे. कलाकारांचे, प्राण्यांचे खेळ सर्वांना आता पाहायला मिळतीलच. एकच करा, शक्यतो लवकर तिकीट काढून खेळ पहा. खेळ फार दिवस होतीलच याची काही खात्री नाही. द. मा. मिरासदार यांचा आली रे आली राष्ट्रीय आघाडीची सर्कस गावात आली नावाचा विनोदी लेख येथे समाप्त.